अब्दालीचा फुसगावना अशा पद्धतीचा काल उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला. कसं बघताय ज्या पद्धतीची भाषा आता वापरली जाऊ लागली?
असं आहे, मी एवढंच म्हणेल की माननीय उद्धव ठाकरेजींनी आरसा बघावा, कारण ज्या काश्मीरमध्ये 370 कलमामुळे काश्मीर भारतापासून दूर झालं होतं, ते 370 कलम रद्द करणारे मोदीजींसोबत अमित शहा आहेत. आज ज्या प्रकारे देशामध्ये सांस्कृतिक पुनरुत्थान पाहायला मिळतं, राम मंदिर असेल किंवा या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, हिंदू म्हणून आमची जी काही ओळख होती ती पुसण्याचा जो प्रयत्न झाला होता, 500 वर्षानंतर तो प्रयत्न मोडून काढणारे या ठिकाणी आमचे नेते आहेत. त्यामुळे त्यांना अशा प्रकारे त्यांचं संबोधन करणं म्हणजे मला असं वाटतं की एकदा आपला चेहरा हा आरशात पाहून घ्यावा.
भाजपने ते आरोप.
तर मी अतिशय आनंदी आहे, कारण आमचा जो देशी गोवंश आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा जर कोणी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्य बदलवू शकत असेल तर ती आमची देशी गोमाता बदलवू शकते. आणि देशी गोमाता अशी आहे की जी जन्मापासनं तर शेवटपर्यंत केवळ आपल्याला देत जाते. आणि म्हणूनच आज त्या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही घेतला. आणि एवढंच नाही तर गोशाळांना देखील देशी गोवंशाकरता 50 रुपये प्रति गाय अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मला अतिशय आनंद आहे की कणेरी मठामध्ये आल्यानंतर परमपूजनीय अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी महाराजांनी मला गोपूजनाची त्या ठिकाणी संधी दिली आणि त्यानंतर सांगितलं की जे गोपूजन करतात त्यांनाच आम्ही गाय देतो. मला असं वाटतं हा अतिशय भाग्याचा दिवस आहे.
आज कॅबिनेट झाली, अत्यंत चांगले निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आले.
आज कॅबिनेटमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. Maharashtra ला विकसित करण्याकरता, Maharashtra तल्या विविध समाजांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता अनेक महत्त्वाचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि हे निर्णय घेणारं सरकार आहे हे यातनं आपल्या लक्षात आलंच असेल.
सर, पुढच्या लाडकी बहीण योजनेमुळे पुढच्या 2 महिन्यामध्ये पोलिसांचे, होमगार्डचे, विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाहीत अशी पुन्हा टीका चालू झाली.
नितीन गडकरी यांनी देखील यावर
बिलकुल नाही. बघा, गडकरी साहेबांची एक बोलण्याची स्टाईल आहे. तुमच्या माहितीकरता सांगतो, उलट आजच आम्ही होमगार्डचे जे पैसे आहेत त्यांना जे भत्ते मिळत होते ते दुप्पट केले. आणि <clears throat> Maharashtra मध्ये आमच्या विरोधकांनी अशा प्रकारे संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही बजेटमध्येच व्यवस्था केलेली आहे. ही योजना बजेटच्या बाहेरची नाही. बजेट मांडताना ती योजना आम्ही त्याच्यात टाकलेली आहे. जेवढ्या आमच्या योजना आहेत त्या योजना बजेटमध्येच आहेत. त्यामुळे पगाराकरता प्रॉब्लेम नाही, इतर योजनांकरताही प्रॉब्लेम नाही, विकासाकरताही प्रॉब्लेम नाही. हे सगळे पैसे वेगवेगळ्या प्रकारे ठेवलेले आहेत. आता विरोधकांच्या पोटात जरा जोरात दुखायला लागल्यामुळे ते रोज संभ्रम फैलवतात की आता हे बंद होणार, ते बंद, काही बंद होणार नाही, सगळं चालणार.
मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जे अहवाल होतो ते अहवाल सुद्धा आता तुम्ही स्वीकारलाय आणि उपसमितीची बैठक सुद्धा होती. मात्र जरांगे पाटीलांनी आरोप केलाय थेट अमित शहांच्यावरती, त्यांनी आता या भानगडीत पडू नये असा टीका आहे.
असं आहे की त्यांना काय आरोप करायचे आहेत त्यांना करू द्या, पण मराठा समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आमचं सरकार सातत्याने कार्यरत आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख पेक्षा जास्त मराठा उद्योजक आम्ही तयार करून दाखवले. सारथीच्या माध्यमातून IAS, IPS, MPSCतले विद्यार्थी आम्ही त्या ठिकाणी करून दाखवले. मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाकरता हॉस्टेलच्या व्यवस्था असतील, जिथे हॉस्टेल मिळालं नाही त्या ठिकाणी भत्त्याच्या व्यवस्था असतील, हे सगळं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि 10% आरक्षण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांचा कुणबी दाखला मिळतो त्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून देखील आरक्षण हे आम्ही देतो आहोत. आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्या अहवालाच्या माध्यमातून देखील अनेक आमच्या ज्यांच्या जो पुरावे आहेत अशा मराठा समाजांच्या तरुणांचा फायदा होणार आहे. त्यामुळे कोणी कशीही कितीही टीका केली तरी देखील मी एवढंच सांगेन, आम्ही टीकेला उत्तर आमच्या कामाने देऊ.
खरं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सगळेजण हे करतोय, मात्र नितीन गडकरी यांनी काल त्या संदर्भात एक वक्तव्य केलं की योजनांचे पैसे सध्या त्या योजनेकडे जात आहेत इतरही, त्यामुळे गुंतवणूकदारांनी सरकारच्या भरोशावर राहू नये असं एक
नाही, मला असं वाटतं की आज या इथं हे वक्तव्य करणं योग्य नाही, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्यामुळं त्या निधीमुळं कुठच्याही योजनांवर इव्हन उद्योजकांच्या इन्सेंटिव्हवर देखील परिणाम होणार नाही याची दक्षता पूर्ण सरकारनं घेतलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम होतोय कणेरी मठामध्ये, इथे जे काही सामाजिक काम केलं जातं, आज सत्काराच्या निमित्तानं मला गोमाता प्रदान करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाचं स्वरूप आणि आपल्या सगळ्या पत्रकार परिषदेचे स्वरूप हे वेगळं आहे. त्याच्यामुळं मी आपल्याला विनंती करतो की या पवित्र ठिकाणी राजकीय प्रश्नाला उत्तर देणं योग्य नाही.
इच्छुक आहेत.
नाही, आपल्या विभागाशी संबंधित एक हे आहे की जयराम रमेश यांनी दावा केला की एकट्यात चाकण MIDC मधील 50 पेक्षा अधिक उद्योग हे परराज्यामध्ये गेलेले आहेत, अशी परिस्थिती जयराम रमेश काँग्रेसचे
ते पण राजकीय पक्ष करणार असं कोणी केलं?
कोण आहेत ते?
जयराम रमेश.
कोण आहेत कोणते?
काँग्रेसचे वरिष्ठ नेते
त्यांचं कशाला ऐकायचं आणि मी सांगायचं?
पण उद्योगमंत्री आहात आपण.
ज्या ज्या ऐकून घ्या, ज्या व्यक्तीला Maharashtra ची भौगोलिक परिस्थिती माहिती नाही, ज्या व्यक्तीला 1961 सालामध्ये MIDC स्थापन झालेली माहिती नाही, ज्या व्यक्तीनं Maharashtra चा कधी अभ्यास केला नाही, त्यांनी त्यांचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण रद्द करणार हे जे बोलले त्याच्यावर काही ते बोलावं, ते जनतेकडनं अपेक्षा आहे. Maharashtra परकीय गुंतवणुकीमध्ये जो मागं गेलेला होता तो 1 नंबरला आहे आणि भविष्यातली 25 वर्ष राहील. तर माझे कोणते जयराम रमेश यांना विनंती आहे की आरक्षण रद्द करणार हे जे काही तुमचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन बोललेत त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगा. बाकीचे गोष्ट Maharashtra कसं सांभाळायचं, औद्योगिक क्षेत्र कसं सांभाळायचं ते तुम्ही आमच्यावर सोडा.
नितेश राणे यांच्याकडून अजूनही वादग्रस्त वक्तव्य सुरू आहेत. आता अचलपूरमध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे त्यांच्यावर, धार्मिक तेढ निर्माण करण्याची वक्तव्य केली.
आता गुन्हा दाखल झाला असेल तर मला माहीत नाही, परंतु आज देखील स्वामीजींच्या मार्गदर्शनामध्ये आम्हाला असं ऐकायला मिळालं की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं हे योग्य नाही. आणि मला असं वाटतं की स्वामीजींचा हा जो सल्ला आहे हा प्रत्येकानं तंतोतंत पाळला पाहिजे. धन्यवाद.
उद्धव ठाकरे यांनी काल अमित शहा यांची तुलना जी आहे ती अहमद शाह अब्दाली यांच्याशी केली. अहमद शाह अब्दाली सारखी लोक येऊन या ठिकाणी ठाकरे गट संपवण्याची.
त्या बाबतीत मी फक्त नावं घेतली नाहीत, मी स्वामीजींना विनंती केलेली आहे की अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणारे जे नेते आहेत त्यांना Maharashtra ची संस्कृती पटवून देण्यासाठी एक चार भिंतीच्या आत त्यांनी प्रशिक्षण वर्ग घ्यावं, त्याच्यातच ते आलं. चला.